रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी महाराज. कदम महाराज बोलता का?
हो, बोलतो कदम बुवा.
जय हरी महाराज. मी लोणार तालुका, लोणार, जिल्हा बुलढाणावरून ॲडव्होकेट शिवाजी सानप बोलतो.
बोला सानप साहेब, रामकृष्ण हरी.
आज रामकृष्ण हरी. आज आपण कीर्तन केलं इसरूला, खूप छान कीर्तन केलं.
हो, झालं ना. हो.
परंतु त्या कीर्तनामध्ये 1 तास 12 मिनिटाच्या नंतर जे आपण मराठा समाजाविषयी आणि वंजारी समाजाविषयी जे द्वेष पसरवला, हा 100%.
वंजारी समाजाविषयी?
कारण ते उगल त्या मुंडे वाडीमध्ये जे झालंय त्याबद्दल ऐका ऐका ऐका.
नाही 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 नाही. हो, तुम्ही ऐका, माझा ऐका.
हा हा हा
बरोबर आहे, बोललो बरोबर आहे मी.
हा नाही बोलले बरोबर आहे, पण तुम्हाला सांगू, ऐका ऐका, त्या जरांगे पाटलांनी जे सांगितलं होतं की बा वंजारी किती घे, हा, आणि आहेच किती पाडा यांना 7 पिढ्या हे होतील, हा, ते जे राजकीय स्टेटमेंट होतं त्या स्टेटमेंटला धरून तुम्ही त्या ठिकाणी स्टेटमेंट केलंय, अत्यंत चुकीचं आहे महाराज.
आपण हा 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 हा.
तुम्हाला सांगा, आमच्या इकडे ऐका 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 आता ऐका ऐका आता नांद्रा गाव आहे वंजारी समाजाचं.
तुमचं ऐकतो. ऐका ऐका, माझा ऐका.
ऐका ऐका ना, ऐका ना माझं ऐका ना, मग माझी कैफियत ऐका.
नाही नाही, तुमचं बी ऐकतो मी.
हॅलो, नाही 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 नाही, तुम्ही ऐका ना, कैफियत ऐका.
ऐका ऐका ना, ऐका ऐका सगळं
हॅलो, हा
ऐका, लक्षात ठेवा. तुम्ही जर माझं ऐकून घेणार नाही तर मी फोन ठेवेल मग, लक्षात.
नाही ठेवला तरी चालेल, मला काय नाही, मी उद्या निवेदन देणार आहे तुमच्या विरोधात, बरोबर आहे.
माझा तुम्ही निवेदन द्या,
ते काय नाही सांगा तुम्ही तुम्ही तुमचं हा
तुम्ही उद्या देण्यापेक्षा आज जाऊन निवेदन द्या त्याच्यात.
अहो आजच देईन मी, पण परंतु माझं ऐका ना, तुम्हाला नांद्रा मुंडे गावात तुमचं कीर्तन होते, हा, त्या ठिकाणी विचारतो का आम्ही तुम्ही मराठा आहे का वंजारी येत?
हो हो.
हा हा
आणि मग आता ज्या नाही नाही आता जिथं कीर्तन चालू, आता जिथं कीर्तन चालू आहे
आता तिथं सानप महाराजच कीर्तन चालू आहे, तर तो नाही तिथं आम्ही विचारलं का तुम्हाला त्या तो इसरोलचा महाराज कोणता आहे त्याला की बा वंजारी आहे का मराठा आहे म्हणून?
मग तिथं विचारलं का?
तुम्ही काही अहो तुम्ही द्वेष पसरा, तुम्ही द्वेष पसरा महाराज, महाराज ऐका, महाराज ऐका, द्वेष पसरवायचं काम करू नका तुम्ही.
नाही नाही, मग ऐका, नाही नाही, तुम्ही ऐका ना, नाही नाही नाही, तुम्ही ऐका, ऐका, तुम्हाला बोलायचे का मला बोलू द्यायचे हे सांगा मला.
ऐका, तुम्हाला नाही, तुम्ही माझं ऐका आधी, नंतर उत्तर द्या, बरोबर? मी
अहो नाही नाही, तुम्ही वाक्य तर पूर्ण करा ना, सारखं तुम्हीच बोलताय.
हा करायलो ना, मग थांबा ना थोडं. तर ऐका, तुम्हाला काही गरज नव्हती इथं बोलायची.
हा मग बोला.
अहो त्या चोखा मेळाच्या तिथं त्या पडगण कोणते महाराज ते पाटील, बरोबर आहे, त्यांना लाखो करोडो रुपये आम्ही वंजारी समाजाने जमा करून दिले तिथं.
हा हा
हा, आणि तुम्ही त्या तिथं काही गरज नसताना, अहो हा द्वेष पसरवला त्या जरांगे पाटलांनी काही गरज नसताना, बरोबर आहे.
हा.
पण का ऐका, अहो जरांगे पाटलाच्या विषयाबद्दल तुम्ही बोलता महाराज, त्या ठिकाणी बोलायची काही गरज नव्हती तुम्हाला.
तुम्ही जरांगे पाटील मध्ये काय माझ्या
त्या वंजारी मराठा ओबीसी सगळे एका दिला ना नांदतात त्या ठिकाणी. तुम्हाला कोण मोठं केलं? आमचे सोपान महाराज असतील, शास्त्री असतील, या सगळ्यांनी मोठं केलं, तुम्हाला तारखा दिल्या वंजारी गावातल्या, आणि तुम्ही असं बोलता चुकीचं.
तुमचं झालं का मला सांगा फक्त.
हा झाला, बोला तुम्ही.
ऐका आता माझं ऐका, वंजारी समाजाचं त्या क्लिप मध्ये नाव आहे का?
हा बोला. वंजारी समाजाचं नाव घ्यायचं काय काम आहे? त्या ठिकाणी जी बीड जिल्ह्यातली क्लिप होती ती कोण्या समाजाची आहे?
ते तुम्ही सांगा मला.
हा काय सांगा. अहो सगळे गुन्ह्या गोविंदा नांदतात महाराज. लोक महाराज महाराज महाराज
मला काय म्हणायचंय, तुम्हाला मी प्रश्न विचारला आहे की ते पुण्या समाजाची क्लिप आहे, याचं उत्तर द्या.
हो ते वंजारी समाजाचे, बरोबर आहे.
काय म्हणून क्लिप आहे ती?
परंतु आणि त्या तुम्हाला तुम्हाला तुम्ही
क्लिप काय म्हणून सांगा मला तुम्ही. तुम्ही ऐका, ऐका, तुम्हाला
अहो त्या पंकजाताई, ऐका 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 ऐका, लय शहाणपणा करू नका, ऐका.
तुमचं तुम्ही काय सांगा? नाही नाही, तुम्ही शांतपणे करू नका.
हा तुम्ही नका करू, ऐका.
मला एक सांगा की
अहो महाराज, त्या पंकजाताईनं आणि त्या धनंजय मुंडेने एक शब्द बोलला नाही हो मराठा समाजाविषयी. अहो ज्या ज्या वेळेस त्यांच्या घरावर गाड्या अडवल्या तुम्ही, तेही त्यांनी एक शब्द बोलला नाही. आणि तुम्ही तुम्ही समाजामध्ये जेव्हा इसरूळला 75% वंजारी समाजाची माणसं बसेल असताना तुम्ही द्वेष पसरवता, हे चुकीचं आहे महाराज. तुमच्या सारख्याने झाकण टाकायला पाहिजे या गोष्टीवर.
कोणत्या गोष्टीवर झाकण टाकायचं?
हा आणि काय संबंध आहे तुमचा आणि राजकारणाचा काय संबंध आहे हो? हा
कोणत्या राजकारणाचा विषय बोलला आम्ही?
मग अहो आज भगवानगडावर लाखो हजारो महाराज आहेत जे मराठा समाजाचे आहेत, ते भगवानगडाला मानतात, आणि तुम्ही अशा प्रकारचा द्वेष पसरवता. कदम साहेब, कदम महाराज, कदम महाराज
संबंध चांगले साहेब आहे भविष्य लक्षात ठेवा.
अहो कदम महाराज तुम्हाला आम्ही पूर्ण जाणून आहे, आणि तुम्ही नांदेडचे कुठले काय आहे सगळं माहिती आहे तुम्हाला.
हा
कोणी मोठं केलं? सानप महाराज असतील, आमचे मुंडे महाराज असतील, यांनी तुम्हाला
सानप नाही, सानपने मोठा नाही केला. मला कोणी सानपनं मोठं केलेलं नाही.
तुम्हाला वंजारी समाजाच्या गावात तारखा दिल्या ह्या फक्त तुम्ही ह्या हा, आणि तुम्ही अशा प्रकारचा बरळू नका, कुठल्याही प्रकारचा बरळू नका महाराज.
नाही
आणि मराठा आणि वंजारी समाज हे चांगले गुन्ह्या गोविंदांनी नांदतात.
नाही.
अहो ते इसरूळच्या चोखा महाराजांच्या तिथं आता ज्यावेळेस मुख्यमंत्री आले त्यावेळेस 75% लोकांनी, वंजारी लोकांनी निधी दिलाय.
हा
तुम्ही काय सांगता हो? असं नका करू महाराज.
सगळ्या लोकांनी झालं,
मी तुमचा आदर करून बोलतो, असं बोलत जाऊ नका प्लीज. हा हो ठीक आहे, हो ठीक आहे, ठीक आहे. हा.
सरकारने आदर करण्याचा योग्यच नाही.